रान काय होतील पाऊस पडलेलं म्हणून निब्बर येतील बरोबर तर नक्कीच कोण कोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील सोयाबीन काही अडचण येईल का थोडं हे होणार विदर्भात पाऊस येणार पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ हो सर कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे हा पाऊस वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर योग हा सर त्याच्यानंतर अमरावती अकोला वाशिम हिंगोली नांदेड परभणी बुलढाणा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर जळगाव हा सर ह्या पट्ट्या मात चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत पाऊस आहे हा सर नक्कीच हा कशा स्वरूपाचा पाऊस राहू शकतो सर मुसळधार काची मुसळधार तिकडे अमरावती वर्धा नागपूर भंडारा कडे आहे जोरात आहे तिकडे हा आणि अलकडे अलकड रिमझिम येणार आहे मग हा सर बरोबर आणि मराठवाड्यात जर म्हणायचं म्हटलं सर तर मराठवाडा असो खानदेश असो या भागात कसं राहील इकडे कमी राहणार आहे हा सर इकडे तुरळक तुरळक राहणार कुठं कुठं हा सर नक्की सोयाबीन शेतकऱ्यांसाठी काय सांगाल सर तुम्ही म्हणजे सात तारखेच्या नंतर काय म्हणा धुई धुकी येणार आहे सातच्या नंतर पाऊस उघड नऊ कमी होणार आहे सातच्या नंतर बऱ्याच महाराष्ट्रातून बऱ्याच भागातून पाऊस निघेल बऱ्याच ठिकाण बऱ्याच ठिकाणा पंधराला मात्र पंधरा ऑक्टोबरला राज्यातूनच जाईन पाऊस पंधरा ऑक्टोंबरपासून तसं सात पासूनच निघायला सुरुवात होणार आहे हा सर नक्कीच दे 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 आता देखील म्हणजे सकाळी सकाळी आणि रात्री थंडी जाणवते थोडेफार आणि दवबिंदू बिंदू देखील पडत आहे सर हो ना हा सर नक्कीच म्हणजे जवळपास सर असं म्हणता येईल की एवढं मोठं पावसाचं काही नाही चार पाच सहा सात चा सा, थोडा पाऊस आहे फक्त पूर्व विदर्भात जास्त आहे पूर्व विदर्भात पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात त्याच्यानंतर काय होणार आहे इकडं परभणी जिल्ह्यात काही जालना जिल्ह्यात तुळ तुळ कुठेतरी पडणार आहे संभाजीनगरकडं इकडं धुळे जिल्ह्यात एक थोडा राहील नंदुरबारकडे एक राहील नाशिककडे एक थोडाफार पड सर नक्कीच मोठं नाही पडणार असा हां सर नक्कीच सर शेतकऱ्यांना मला हे अगोदर सांगायचं होतं आपल्या रेकॉर्डिंग सुरू म्हणजे आपले जे होण्या अगोदर म्हणजे हवामान अंदाज विचारण्या अगोदर आपण नक्कीच सर या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे अंदाज दिलेले आहेत सर नक्कीच यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे सर आणि त्यासाठी मी तुमचे आभार देखील मानतो सर आणि नक्की शेतकरी तुमचे म्हणजे खूप आभारी आहेत सर आणि आम्हाला देखील यामुळे प्रोत्साहन भेटतं सर शेतकऱ्यांच्या चांगले चांगले कमेंट्स येतात सर हो ना शेतकऱ्याला म्हणून आता सात तारखेच्या नंतर सुरू करा सोयाबीन करायला काय हरकत नाही हा सर नक्कीच आणि माझं चार पाच दिवसात बी जमते तीन चार पाच सहा तारखेला काढून काय करावं लागेल दुपारच्या नंतर झाकून ठेवावं लागतं हा म्हणजे सोंगणीसाठी वेळ आहे समजा मिळू शकतो यामध्ये एवढा काही मोठ्या स्वरूपाचा पाऊस नाही उग थोडं काय होणार आहे येणार आहे एवढा काही मोठं नाही घाबरण्यासारखा तसा पाऊस काय नाही येणार हा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के निघून गेल्यासारखा समजा पाऊस हो तर नक्कीच थंडीला कधी सुरुवात होईल याबाबत काय थंडी तशी ना काही ठिकाणी पंधरा ऑक्टोबरला नंतर देखील थोडी थंडी जाणार सर मग ती थंडी वाढत जाईल आणि दोन ऑक्टोबर दोन नोव्हेंबरला खूप थंडी राहील हा सर दोन नोव्हेंबरला काय करायला पाहिजे हे सोयाबीन निगरला पेरणीची तयारी करायला पाहिजे हा सर नक्की सर जमीन मग काय वाटेल सुक हडकती जमीन हा सर जमीन हरकत पुन्हा उगवत नाही हे होते प्रॉब्लेम रान काय होतील पाऊस पडलेलं म्हणून निबर येतील नक्कीच कोणत्या जिल्ह्यांना राहील आणि कसा पाऊस राहील सोयाबीन काढण्याची काही अडचण येईल का थोडा हे होणार विदर्भात पाऊस येणार पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ हो सर कोण कोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहू शकतो आणि कशाप्रकारे हा पाऊस राईन वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हा सर त्याच्यानंतर अमरावती अकोला शेअर करा अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी अरंबशेच या चॅनल सबस्क्राईब करा